नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून कासा पोलीस ठाणे याची निवड झाल्याने पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांना मिळणार पुरस्कार. राज्यस्तरावरील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे 2022 करिता घोषित करण्यात आलेल्या 5 पोलीस ठाण्यांना तसेच केंद्रीय गृह मंत्रालयातर्फे सन 2023 करिता व सन 2024 करिता वार्षिक पोलीस ठाण्यांच्या क्रमवारीत महाराष्ट्र राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून घोषित केलेल्या 2 पोलीस ठाण्यांना दिनांक 1/3/2025 रोजी पोलीस आयुक्तालय ठाणे शहर येथे होणाऱ्या राज्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या गुन्हे परिषदेमध्ये प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येणार आहेत. यामध्ये इंदापूर तालुक्यातील पोंधवडी गावचे सुपुत्र माननीय नामदेव विठ्ठल बंडगर कासा पोलीस ठाणे जिल्हा पालघर येथील कार्यकाळात उत्तम संघटन व वेळेचं मार्गदर्शनामुळे पालघर जिल्हा पोलीस दलाचा उत्तम प्रकारे कायापालट केला. तसेच जनमानसात पोलिसांची प्रतिमा उंचावली गेली असल्याने सदरचा पुरस्कार वितरण समारंभ दिनांक 1/3/2025 रोजी केंद्रीय गृह मंत्रालयातर्फे सन 2024 करताचा महाराष्ट्र राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. यामध्ये बंडगर यांनी केलेल्या कामाचं कौतुक त्यांच्या मूळ गावी पोंधवडी येथून ग्रामस्थ व नागरिक कौतुक व शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, मदनवाडी, पुणे.